नमस्कार ताई.
रवींद्र भाऊ यांच्या मार्गदर्शनात जो पॅनेल आहे, या पॅनेलला प्रचंड मताने विजयी करून काम करणे. दोन हजार सव्वीस शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक चोवीस, यामध्ये गट अ अपुवाले वैशाली प्रदीप, गट ब तरवडे.
सक्षम आपले एकनाथजी शिंदेंचं नेतृत्व आणि पुण्यात जे आमच्या ह्याचे आहेत ते रवींद्रजी धंगेकर आणि माझे मिस्टर किशोरजी तरवडे यांचे सामाजिक कार्य आणि लोकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांची काम करण्याची इच्छाशक्ती आणि ह्याच्यामुळे मी शिवसेना पक्ष निवडला. तळागाळातल्या लोकांपर्यंत सगळे आमचे शिवसैनिक पोचलेले आहेत, ते त्यांचं काम करतायत आणि सगळ्यांच्या बरोबर घेऊन चालणारी व्यक्ती आहेत. कार्यकर्त्यापासून चालू झालेला प्रवास तो मुख्यमंत्री पदापर्यंत शिवसेनेचा पोचलेला आहे. त्यामुळे त्या सक्षम नेतृत्वाच्या खाली आम्ही सगळे शिवसैनिक घडत आहोत आणि त्यांच्याप्रमाणे आम्ही काम करू आणि सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळू दे ही सदिच्छा. एकनाथ शिंदेंनी लाडकी बहिणी योजना चालू केलेली आहे. लाडकी बहीण योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी केलेली आहे. महिला सब आर्थिकदृष्ट्या सबल झाली की ती कुटुंबासाठी आणि ह्याच्यासाठी बरेचशी कामं करू शकते आणि महिला सबलीकरणासाठीच आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत. योजना आणायच्या म्हणजे मुलं मुलांचं शिक्षणाकडे योग्य ते लक्ष दिलं जाईल. मुलं शिकली तर प्रगती कुटुंबाची होती, महिला श-, श-, सबल झाली तरी कुटुंबाची प्रगती होती, त्याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत.
आम्ही आज अर्धा जो मतदारसंघ आहे हा हाऊस टू हाऊस झालेला आहे आणि पदयात्रा हा मतदारसंघ आम्ही पूर्ण केलेला आहे. लोकांच्या समस्या ज्या आहेत, आता आम्ही नागरिकांना भेटतो, नागरिकांना त्यां गेले नऊ वर्ष तुम्ही जर बघितलं असेल तर इलेक्शन झालेली नाही आहे. नागरिकांच्या प्रचंड अडचणी आणि प्रचंड त्रासामध्ये नागरिक आहेत. आम्ही आता तुम्ही जर हा प्रभाग क्रमांक चोवीस जर बघितला असेल तर तुम्ही मंगळवार पेठ बघितली तर पूर्ण स्लम आहे, कसबा पेठ बघितलं तर पूर्ण जुने वाडे आहेत आणि रास्तापेठमध्ये छोट्या छोट्या इमारती आहेत. या ठिकाणी प्रत्येका ठिकाणी वेगवेगळ्या अडचणी आहेत. आता लाईट, पाणी, ड्रेनेज हे तर नगरसेवकाला ते छापेल हे लावल्यासारखंच ते आहे. पण ह्याच्या पलीकडं आमचं जाऊन असं म्हणणं आहे की जर तुम्ही मंगळवार पेठ बघितला तर त्या ठिकाणी एस आर ए स्कीम कशा लवकरात लवकर होतील, कारण का दुर्गंधी आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने लोक राहतात अक्षरशः त्यांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत. त्या ठिकाणी पूर्णपणे म्हणजे चालता येत ना अशा पद्धतीचं जागा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर रास्तापेठमध्ये गेले तर त्या ठिकाणी जुन्या इमारती आहेत, चाळीस वर्ष, प पंचेचाळीस वर्ष, पन्नास वर्ष त्या इमारती बांधलेल्या आहेत. पूर्वी वाहतूक एवढी नव्हती, गाड्या एवढ्या, वाहनं एवढी नव्हती, पण आता दिवसेंदिवस वाहनं वाढत चाललेली आहे. प्रत्येक घरामध्ये चार चार वाहनं आहे, त्यामुळे तिथं पार्किंगची समस्या खूप आहे. तसं जर तुम्ही कसबा पेठमध्ये आलात तर तिथं वाड्याचे जे प्रश्न आहेत हे प्रलंबितच आहेत, ते अजून प्रलंबितच आहे. मध्ये तुम्ही जर यू डी सी पी आरमध्ये जर बघितलं असेल तर त्यामध्ये वाड्याच्या भाडेकरांच्या जे एफ एस आहे त्याच्यामध्ये छेडछाणी करून ते विकसन आता वाडे करत नाही आहेत. आणि आता तुम्ही जर बघितले वाडे तर ते मोडकळीस आले आहेत. त्यासाठी ते वाडे तिथं डेव्हलपमेंट कशा पद्धतीने होईल ते प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे जे युवक आहेत, युवकांना रोजगार कसा मिळेल, त्याचे नोकरी उत्सव ते कसे होईल, महिला ज्या आहेत महिलाचं सक्षमीकरण. आता तुम्ही जर बघितलं असेल एकनाथजी शिंदे शिंदे साहेब जे आहेत ते मुख्यमंत्री होते, त्यांना ते पहिले कार्यकर्ते होते, कार्यकर्त्यांना ते मुख्यमंत्री झाले, त्यांना कार्यकर्त्याची जाण आहे आणि गोरगरिबांना किती अडचणी येतात हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्या लोकांमध्ये त्यांचा अतिशय उत्साहाचं वातावरण की नाही एकनाथजी शिंदे हे गोरगरिबांचे नेते आहेत, गोरगरिबांचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे त्या जर स्लममध्ये गेले तर ते लोक आम्हाला आवर्जून सांगतात की ह्या दादांनी आम्हाला लाडकी बहीण सुरू केलेली आहे, यांना आम्ही विसरणार नाही आहे. असं उत्साहाचं वातावरण आमच्या प्रभाग क्रमांक चोवीसमधनं शिवसेनेचं उमेदवारांचं आणि आमचं आहे.
प्रभाग क्रमांक चोवीस जो आधी सोळा होता तो ऑलरेडी तिथं माझे वडील नगरसेवक होते आणि हे सगळे ज जे लोक आहेत हे माझ्या घरातले लोक आहेत, म्हणून काय दर्पण येत नाही. आणि जो तीस वर्षाचा कामाचा वारसा आहे तोच आपण पुढे घेऊन चाललो आहे, म्हणून काय अडचण नाही. निवडणूक लढवायची कामासाठी.
काय आहेत फ्युचर प्लॅन?
फ्युचर प्लॅन्स प्रामुख्याने पहिला आमचा मुद्दा प्रामुख्याने जो असेल तो ट्रॅफिकचा असेल, कारण ट्रॅफिकमुळे भरपूर अडचणी आप आम्हाला समोर बघायला भेटतात. नागरिकांचेही तेच प्रश्न आहेत, पाणी ड्रेनेज हे प्रश्न आहेत, पण प्रामुख्याने प्रश्न हा ट्रॅफिकचा आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करू.
सक्षमीकरण कसं होईल, लाडकी बहीण जशी साहेबांनी आणली, शिंदे साहेबांनी, त्याचाच वारसा आम्ही पुढे नेऊ आणि अजून चांगल्या प्रकारे महिलांसाठी काम करू. शिक्षणासाठी काहीतरी करू, महिलांचं वेगवेगळे प्रॉब्लेम समजून घेऊ आणि तसं पुढे मग काढू योजना नवीन नवीन.